हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 13 मार्च वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे होळी. तर या होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी आपण होळी हा सण साजरा करत असतो. होळी हा दिवस वाईट विचार, नकारात्मकता, आजारपण, दरिद्री याचा त्याग करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपासना आणि उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. तर या होळीच्या दिवशी धृती योग, शूल योग असणार आहे आणि हा योग अतिशय शुभ मानला जातो. तर या काळात केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या होळीच्या दिवशी तुम्हाला 5 रुपयांचं नाणं अशा एका ठिकाणी ठेवायचं आहे. त्यामुळे घरात चोहोबाजूनी पैसा येऊ लागेल. पैशांच्या सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होईल. तर असा हा एक उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय आपल्याला उद्या होळीच्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या रात्री करायचा आहे. या दिवशी गुरुवार आहे, तर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचण येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं पैसा हा निघून जात असेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, त्यामध्ये वृद्धी होत नसेल किंवा तुम्हाला सतत इतर लोकांकडनं पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, मग हे कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल किंवा इतर कोणतंही कर्ज तुमच्यावरती असेल आणि ते कर्ज परतफेड करण्याच्या साठी तुम्ही भरपूर प्रयत्न करत असाल पण तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल, कर्ज परत करण्यासाठी तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असतील, घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल तर तुम्ही या होळीच्या दिवशी हा एक उपाय अवश्य करा. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे 100% तुमच्या कितीही मोठ्या आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होतील आणि घरामध्ये इतका पैसा येईल की तो तुम्हाला सांभाळता सुद्धा येणार नाही.
कारण पौर्णिमेचा दिवस जो आहे तर तो माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि जेव्हा आपण तिला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय करतो तेव्हा ती आपल्यावरती प्रसन्न होत असते. तर बघा, माता लक्ष्मीला नाणे हे अतिशय प्रिय आहे. तुम्ही माता लक्ष्मीचा कोणताही फोटो पाहिला असेल, मूर्ती पाहिली असेल तर माता लक्ष्मीच्या हातामधून तुम्हाला चांदीचे सोन्याचे नाणे जे आहेत तर ते पडताना दिसतील. आणि याच दिवशी जर आपण नाण्याच्या संबंधित काही उपाय केले तर ते खूप प्रभावी आणि कारगर ठरत असतात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक चांदीची वाटी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे चांदीची वाटी असेल तर आवर्जून चांदीचीच वाटी घ्या आणि जर तुमच्याकडे चांदीची वाटी नसेल तर मग तुम्ही एखादं मातीचं भांडं घेऊ शकता किंवा स्टीलची वाटी घेतली तरीही चालेल. त्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं दूध जे असतं तर ते तुम्हाला त्यामध्ये ठेवायचं आहे. त्या दुधामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे चांगलं तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 5 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि 5 रुपयांचा जो हे कॉइन किंवा हा जो सिक्का आहे तर तो सुद्धा तुम्हाला त्या वाटीमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर ही वाटी जी आहे तर ती आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची आहे. तुमच्या टेरेसवरती, तुमच्या बाल्कनीमध्ये जिथे कुठे चंद्र हा पूर्ण दिसतो तर तिथे तुम्हाला त्या चंद्रप्रकाशामध्ये ही वाटी ठेवायची आहे. तो चंद्र जो आहे तर तो त्या दुधामध्ये आपल्याला दिसेल अशा पद्धतीने ही वाटी ठेवायची आहे. तर या दिवशी चंद्र हा 16 कलांनी परिपूर्ण असतो तर आणि त्यावेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आता ही दुधाची वाटी जी आहे तर ती आपण ठेवल्यानंतर 1 ते 1.5 तास तुम्हाला तसेच ठेवायचे आहे. 1 ते 1.5 तासानंतर त्यावरती आपण झाकण घालून ती वाटी तिथे चंद्रप्रकाशामध्ये रात्रभर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. 6च्या आधीच तुम्हाला उठायचं आहे. उठल्यानंतर चांदीच्या वाटीमधून तुम्हाला तो 5 रुपयांचा सिक्का किंवा कॉइन जो आहे तर तो काढून घ्यायचा आहे, तो स्वच्छ धुवून काढायचा आहे आणि यानंतर तुम्हाला जे दूध असणार आहे तर ते पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घराजवळ पिंपळाचा वृक्ष नसेल तर मग तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला हे दूध अर्पण करू शकता. यानंतर काय करायचं आहे, स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. 5 रुपयाचं नाणं जे आहे तर ते आपल्याला देवघरामध्ये ठेवून त्याची रोज पूजा करायची आहे. त्यावरती हळदी कुंकू वाहून तुम्हाला धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, कारण हे नाणं सिद्ध झालेलं असतं. त्या नाण्यामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्याची खूप जास्त प्रमाणामध्ये शक्ती असते. जेव्हा हे नाणं आपण आपल्या देवघरामध्ये ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये चोहोबाजूने धनसंपत्ती पैसा हा येऊ लागतो. जर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये नाणं ठेवायचं नसेल तर मग तुम्ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा हे नाणं ठेवू शकता. हे नाणं तुम्हाला कधीही खर्च करायचं नाही. जोपर्यंत हे नाणं तुमच्याकडे आहे तोपर्यंत तुम्हाला कधीही आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या येणार नाहीत. जर तुमचा उद्योग व्यवसाय असेल मग हे नाणं तुम्ही तुमच्या उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता. उद्योग व्यवसाय चांगला चालत नसेल, त्यामध्ये म्हणावी तशी प्रगती होत नसेल तर हे नाणं तुम्ही तिथंही ठेवलं तरीही चालेल. एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये सुद्धा तुम्ही हे नाणं बांधून ठेवू शकता. तर होळीच्या दिवशी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. होळीच्या दिवशी हा उपाय करण्याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही जर शक्य झालं तर हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करा.
त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्हाला एकाक्षी नारळ मिळाला तर तो आवर्जून खरेदी करून घरी आणायचा आहे. एकाक्षी नारळ म्हणजे ज्या नारळाला एक डोळा असतो तर त्या नारळाला एकाक्षी नारळ असं म्हटलं जातं. तर ते नारळ साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी जर तुम्हाला असा नारळ भेटला तर तो घरी आणायचा आहे आणि आपल्या देवघरासमोर ठेवून एका लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि यानंतर हा नारळ तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. ज्या घरामध्ये एकाक्षी नारळ असतो तर त्या घरामध्ये कोणतीही गरिबी आणि दरिद्री ही प्रवेश करत नाही. घरातील सर्व दोष, नकारात्मकता, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. घरातली आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुद्धा कायम मजबूत राहते. म्हणून तुम्हाला असा नारळ जर कुठे मिळाला तर तो आवर्जून घरी घेऊन या आणि तो आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये तुम्ही अवश्य ठेवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.